प्रेस कॉन्फरन्स केली होती मी, त्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई यांचं नृत्य दाखवलं होतं. ते नृत्य दाखवल्यानंतर छत्रपती उदयन महाराज यांनी विकी कौशल आणि आपले डायरेक्टर त्याचे उतेकर साहेब यांना फोन लावला. त्यांनी चूक मान्य केली आणि सीन कट केला. परंतु ही चूक ज्या चित्रपट निर्मात्यानं चित्रपट करताना केली गेली ह्याचा कुठंही अर्थार्थी इतिहासामध्ये संबंध येत नाही. कारण महाराणी येसुबाईंनी तब्बल एकोणतीस वर्ष औरंगजेबाच्या कैदेत काढले. संभाजी महाराजांनी कित्येक लढाया केल्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतरचा कारभार सांभाळण्याची जबाबदारी छत्रपती संभाजी महाराजांच्यावर आहे. त्यामुळं त्यांच्यावर भलं मोठं प्रेशर होतं. त्यामध्ये त्यांनी नृत्य करायचा काय प्रश्नच येत नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज ह्यांचं नृत्य दाखवणं हे कदापिही आम्हाला समज पटणार नाही आणि हे आम्ही मराठा समाज मान्यच करणार नाही, किंबहुना कोणीही मान्य करणार नाही. आता राहता राहिला पिक्चर परत दुसरा. आता हे आपले जे आहेत कोण उतेकर, यांनी पिक्चर चालू होण्याच्या अगोदर त्यांच्या पिक्चरच्या शूट करून सोडल्या. त्या सोडल्यानंतर त्यामध्ये मी पाहिलं तर ते छत्रपती संभाजी महाराज समजून विकी कौशल यांना राजे म्हणतायत. म्हणजे विकी कौशल यांनी छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका केली म्हणून ते राजे झाले का? जे राजे होण्यासाठी काही रक्त सांडावं लागतं, कुठल्या कुळातून यावं लागतं, कुठल्या वंशातून यावं लागतं, प्रत्येकाचा वंश आहे, कुळ आहे, प्रत्येक मराठा समाजाला इतिहास आहे, त्याचं त्यांच्या पूर्वजांच्यावर मान सन्मान सगळं रीतिरिवाजाप्रमाणे चालत आलं. मग ह्या विकी कौशलना ते राजे म्हणतात. सिनेमामध्ये काम केलं तर राजे राणी होऊ शकते का? नाही होऊ शकत. त्याच्यासाठी ते मुळात घरंदाजपणातनं आलं पाहिजे. त्यांची राहणी मानी सगळा अभ्यास करून हे सुपेकरांनी मांडायला पाहिजे आणि सुपेकरांनी उतेकरांनी मांडायला पाहिजे. आणि हे करताना ह्या हे जे डायरेक्टर आहेत, सगळे डायरेक्टर असतील, कोण रायटर असतील, काय असतील, यांनी कुठल्याही अशी कादंबरी घ्यायची आणि पिक्चर काढायचा. कादंबरी म्हणजे कादंबरीकार कादंबरी चालण्यासाठी काही गोष्टी रंगवून लिहितो.
मग त्याच्यावर पिक्चर काढला तर तसाच पिक्चर येतो. तसा इतिहास आमचा मराठा समाजाचा कुणाचाच नाही. तुम्ही कुठलेही मराठा समाजातील मावळे घ्या, तानाजी मालुसरे घ्या, आपले कदम घ्या, आपली कोणी असतील, घोरपडे घ्या, तशी यांची परिस्थिती नाही आहे. यांचा यांच्या घराण्याचा पारंपरिक इतिहास आहे आणि तोच इतिहास मांडला गेला पाहिजे. आणि त्यांच्याशी ह्या सगळ्यांनी सल्लामसलत करून, ह्यांची चर्चा करून, ह्यांची संमती घेऊन मगच पिक्चर काढला. आता सद्य परिस्थिती पाहता काय, पिक्चर चालण्यासाठी पिक्चर करताना आता ते काय म्हणतात, असला पिक्चर कुठला तो पुष्पा, पुष्पाचा पाच कोटीचं बजेट आहे, पाचशे कोटीचं बजेट आहे, बरोबर आहे, माझं चुकलं. मग हा पिक्चर काढताना यांनी दोनशे कोटीचं बजेट केलं. म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास दाखवताना दोनशे कोटीचं बजेट करून ही काय कॉम्पिटिशन आहे का? ही काय कॉम्पिटिशन आहे? हा काय कुठला विषय आहे? अरे ह्याच्यासाठी कित्येक वर्ष ह्या लोकांनी घर दार प्रपंच सगळं सोडून ह्याच्यावर काम केलं. शासनाला माझी एकच विनंती आहे की शासनानं ह्याच्यासाठी कायदा पारित करावा. संपूर्ण कायद्याची शहानिशा करून कोणत्याही मराठा समाजाच्या नावाचा आडनावाचा वापर करून कुठलीही गोष्ट केली गेली नाही पाहिजे. आणि करायची झाली तर त्याला सिने बोर्डाचा काही उपयोग नाही, शासनाची मान्यता पाहिजे. म्हणजे शासनानं हे बघितलं पाहिजे आणि शासनानं कायदा पारित करून ह्याच्यावर ताबडतोब निर्म निर्णय घेतला पाहिजे. कारण सोलापूरकरांनी ता ताळ सोडलाय. परवा एक बोलतायत, आज एक बोलतील, उद्या काय बोलतील हे सांगू शकत नाही. मग हे ह्यांच्याशी भांडत बसायचं का आम्ही? ह्याच्यासाठी कायदा संमत करावा. जोपर्यंत कायदा संमत होत नाही तोपर्यंत माझी ही लढाई अशीच चालू राहणार. छावा चित्रपट प्रदर्शित व्हायला पाहिजे. छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास जनतेसमोर गेलाच पाहिजे. त्यांचा आदर्श आपल्याला आहे म्हणूनच आपण आहे. पण तो आदर्श दाखवताना त्याचा बिझनेस किती होणार आहे, त्याच्यात पैसे किती मिळणार आहेत, हे ते साधन नव्हे. पैसे कमावण्याचं हे साधन नाही आहे, ते एक व्यक्तिमत्व आहे. त्या त्यांचं काय हाल झालेत, अपेष्टा झाल्यात, त्याच्यासाठी काय काय लोकांनी केलेलं आहे, कुणाकुणाच्या घराण्यांवर काय काय ॲलिगेशन केली गेलेली आहेत, ही सगळी तत्सम पडताळणी करावी आणि मगच ते दाखवावं. तसं काय केलं गेल्यास त्यांना परवा मी सांगितलं होतं केस करीन, मी फौजदारी करीन.
तुम्ही पत्रव्यवहार.
पत्रव्यवहार मी आपले माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही पण, सिने बोर्डाचे राजेंद्र सिंग कार्यकारी अधिकारी, प्रसू प्रसन्न जोशी चेअरमन, वरिष्ठ अधिकारी गोविंद मिश्रा, परत मुख्य सचिव मंत्रालय, परत माननीय पोलीस संचालक कुलाबा यांना मी सात तारखेला लेखी पत्र दिलेलं आहे. जर चौदा तारखेला पिक्चरमध्ये कुठल्याही घराण्याचं, एवन शिर्के राजे शिर्के घराण्यामध्ये कॉन्ट्रोवर्सी फार आहे, ती जरी दाखवली गेली तरी आम्ही सोडणार नाही. आणि माझ्याबरोबर संपूर्ण मराठा समाज आहे. कारण प्र आत्ताचं जे राजकारण चाललंय ह्या राजकारणावर हे सुपेकर पिक्चर काढतील का? त्यांनी काढून दाखवा, मी म्हणेल ते ऐकेल. दाखवतील का? नाही दाखवणार. का नाही दाखवणार? मग हा आमचा इतिहास खोटा दाखवायचं कारण काय? खरा इतिहास पडताळणी करा, खरा इतिहासाचा अभ्यास करा आणि सगळ्यांना योग्य न्याय देऊन सगळं दाखवा. समकालीन परिस्थितीमध्ये काही होत असतं, तो पिक्चरमध्ये दाखवण्याचा भाग नसतो.
छत्रपती शिवराय
काही नाही, कायदा संमत करा, शासनानं बघा ह्याच्यावर कायदा व्हायला पाहिजे. मी सांगतो, कायदा निर्माण करा. हा असं कुठलंही होत आणि हे वारंवार होत राहणार आहे. आदरणीय श्रीमंत छत्रपती उदयनराजेंनी सुद्धा याच्यावर भाष्य केले. त्याच्यानंतर माननीय आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजेंनी सुद्धा याच्यावर भाष्य केले. कोल्हापूरचे छत्रपती संभाजी महाराज यांनी सुद्धा भाष्य केले भाष्य केले. नागपूरचे छत्रपती मधोजीराजे यांनी सुद्धा ह्याच्यावर भाष्य केले. हे सगळे जी भाष्य आहेत ह्याच्यावर, हे बंद व्हायला पाहिजे. इथनं पुढं कायद्याच्या कचाट्यातनंच पिक्चर बाहेर पडला पाहिजे.
हे जे असे त्यांच्यावर कुठंतरी राजकीय
होणाऱ्यानं विचार केला पाहिजे ना.
तेच की विचार करणे
कुठलीही ताकद आली, आता मी बोलताना म्हणतोय का, आमच्या मराठा समाजाच्या कोणत्याही घराण्यावर मी वैयक्तिक बोलत नाही. मी माझा तर शिर्के राजे शिर्के आम्ही तर मांडलंच माझं हे दिलेल्या पत्रामध्ये तशी तर नोंद आहेच. पण कोणत्याही विषयावर मग ते कोणी असो, आत्ता नवीन करणार आहेत ते असो, पुढं करणार असतील ते असो, मला करण्याविषयी इतिहास दाखवण्याविषयी मुळीच ना नाही.
चुकीचा इतिहास तुमच्यासारख्या तुमच्यासारख्या राज
चुकीचा इतिहास विश्वासात घेऊन त्यांच्याशी सल्लामसलत करून त्यांची कन्सेंट घेतली पाहिजे. ज्या घराण्याच्या नावाचा उपयोग केला जातो त्या घराण्यातील प्रत्येकाची कन्सेंट घेणं गरजेचं आहे, परमिशन घेणं गरजेचं आहे. मग त्यांनी त्यांना पुरावे द्यावेत. आता मी म्हणतो शिर्के राजे शिर्के, माझ्याकडे माझे पुरावे आहेत, त्यांनी मला माझे पुरावे दाख मागावे, मी त्यांना पुरावे देतो.
शिर्के साहेब,
सरांची क्लिपच आहे वाय व्हायरल झालेली.
कारण आपण जर बखरी बघ,
खाली माहितीच्या अधिकाराखाली पुरातन खात्यानं पत्र दिलेलं आहे की याच्यावर कुठलाही पुरावा उपलब्ध नाही.
तुमचा लढा हा तुम
हा वैयक्तिक नाही, प्रत्येक मराठा समाजावर आहे. आपणही म्हणता आपणही मराठा समाजातील आहे. उद्या तुमच्या नावाचा वापर करून एखाद्यानं पिक्चर काढला, त्याच्यामध्ये तुमचं ना आडनाव असल्यामुळं तुम्हालाही त्याचा त्रास भोगावा लागणार आहे. तुम्हाला तुमच्या कुटुंबातल्या लहान मुलांनी तेच बघायचं का? माझं म्हणणं काय, कोणत्याही मराठा सम माझं एक समजा मला भीती वाटती म्हणून मी माझी उल्लेख नमूद केला. मी म्हणतो कायदा करा म्हणजे सर्वांसाठीच करा ना, हा काय माझ्यासाठी कायदा नाही ना करायचा. तुमचाही व्हायला पाहिजे, कुठलाही व्हायला पाहिजे, कुणाचाही व्हायला पाहिजे. कन्सेंट घेतल्याशिवाय काय करायचं नाही. ज्यानं इतिहास घडवलेला असतो त्याची तर ही घेतलीच पाहिजे ना. चौकशी केली, त्यांनी आमच्याशी काही लोकांची संधान बांधण्याचा प्रयत्न केला आणि ते त्यांनी ऐकलेलं नाही असं आमच्या निदर्शनास आलेलं आहे. आणि पिक्चर चालवण्यासाठी, त्यांना पैसे कमवण्यासाठी काहीतरी कॉन्ट्रोवर्सी दाखवावी लागती, चर्चा झाल्याशिवाय पिक्चर चालत नाही. मग ह्यांनी जर मग मग यांनी जे नृत्य दाखवलं, नृत्य काढलं का? एक चूक करू शकतो तो हजार चुका करू शकतो, मान्य आहे?
म्हणजे चौदा तारखेच्या
त्याचं कारणच नाही, माझाच नाही, कुठलीही कॉन्ट्रोवर्सी पिक्चरमध्ये असली नाही पाहिजे. पिक्चर खुशाल दाखवू शकता, इतिहास हा जनतेसमोर आलाच पाहिजे.
साहेब तुम्ही हायकोर्ट.
परवाच परवाच्या बाईटमध्येच मी सांगितलं होतं, जर याच्यावर योग्य निर्णय नाही झाला तर मी जाणार. आणि माझं म्हणणं आहे, मी कायदा पारित होसपर्यंत थांबणार नाही आयुष्यावर, कारण आपल्या सगळ्या समाजातील भडकाऊपणा करून समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होऊ शकते. आणि हा पिक्चर म्हणजे हा पिक्चर पुढच्या पिढीसाठी कायमचं ॲथेंटिक रेकॉर्ड होऊ शकतं. ते होता कामा नये ना. आत्ता त्यावेळी काय झालं म्हणून हे आत्ता करतायत, मग आता उद्या म्हणणार ना छावा दाखवला तेव्हा का केलं नाही, तेव्हा का बोलला नाही. आता ह्यांनीच सांगितलं पुढचा पिक्चर चालू आहे त्याच्यात का केलं नाही. कायदा संमत व्हायला पाहिजे.
रावराम भावे.
बर
छावामध्येच आहे का?
एकमेव लेखणीमध्ये बरेचसे.
नाही नाही, बऱ्याचशा बऱ्याचशा कादंबऱ्या अशा लिहिल्या गेलेल्या आहेत.
मग ह्या कादंबरीवर, कुठल्याही कादंबरीवर जरी पिक्चर केला तरी तो शासनाच्या कचाट्यात आला पाहिजे आणि कायद्यातनं तो बाहेर निघाला पाहिजे. सिने बोर्डावर माझा मुळीच विश्वास नाही, त्याच्यासाठी कायदा पारित व्हायला पाहिजे. या राहुल सोलापूरकरांना अटक व्हायला पाहिजे, म्हणजे असे लोक थांबतील. ह्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं की ही जी
त्याच्यावर आपण काय करू शकत नाही. आता छावाचे रायटर असतील नसतील, अशा कुठल्याही कादंबऱ्या असतील, त्यांचे रायटर असतील नसतील, त्याच्यावर आपण लढाई करू शकत नाही. आपण कायदा केला की कायद्याच्या केचाट्यात शासनाला बघणं भाग आहे आणि शासन तर बघितल्याशिवाय सोडणारच नाही, कारण जबाबदारी परत शासनाकडेच येते, विषय परत शासनाकडेच येतो. कारण कसं आहे, कामा नये. आपला आपल्या घराण्याविषयी आपल्याला आपला गर्व आहे, प्रत्येकाला प्रत्येकाचा गर्व आहे, प्रत्येकाची कोळी काय असेल ते सगळं आहे, रूढी परंपरा. आता हे विकी कौशल यांना राजे म्हणतात. छत्रपती संभाजी महाराजांचं काम केलं म्हणून हे राजे होऊ शकतात का? त्यांची कुळी कुठली, त्यांचं गणगोत्र कुठलं, त्यांचं काय आहे का? म्हणजे जे छत्रपती संभाजी महाराजांचं गण गोत्र कुळी हा सगळा विषय आहे, इतिहास आहे, तसं त्या त्यांचं आहे का? मग एका पिक्चरमध्ये काम केलं म्हणून ते राजे झाले का? उद्या महाराणींचं सुद्धा तसंच आहे. महाराणींनी कुंक दा कुंकू दाखवलंय. एकमेव महाराणी आहेत त्या म्हणजे महाराणी येसुबाई. आणि ह्यांनी काम छत्रपती शिवाजी महाराज, जिजाऊ महासाहेब, संभाजी महाराज ह्यांच्यामध्ये काम करून यांना शिक्क्याचा अधिकार दिलेला आहे. आणि ह्यांना हे कुंकू ला दाखवतात, त्यांचा डान्स दाखवतात. किती मूर्ख माणसं असतील आणि एवढी चूक करतात तर पुढची चूक करणार का नाही?
तुमचा नेमका.
कुठलेही असतील, उद्या शिंदे सरकार असतील, ते त्यांनी ते काम केलं, किंवा तानाजी मालुसरे असतील किंवा हंबीरराव मोहिते असतील, म्हणून हंबीरराव मोहितेंचं एखादं एखाद्यानं रोल निभावला म्हणून त्यांना हंबीरराव मोहिते म्हणायचं नाही. कारण हंबीररावनी जी काय लढाई केलेली आहे ती त्यांनीच केलेली आहे. आपल्याला चित्रपट करणारा कलाकार सुद्धा आपलाच आहे, चित्रपट दाखवण्याचा इतिहास सुद्धा आपलाच आहे, पण आपण विकृतीकरण नाही करायचं.